नमस्कार मित्रांनो, निफस्टार ट्रेड सेंटरमध्ये आपले सर्वांचे खूप स्वागत. आज शनिवार आहे आणि आपण सोमवारचं मार्केट कसं असेल, 2 तारखेचं मार्केट कसं असेल त्या संदर्भात व्हिडिओ बनवतोय. त्याआधी आपण 30 ऑगस्टसाठी जी लेवल दिली होती ती कशी होती ते आपण पाहूया. तर पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीची जी लेवल दिली होती 25,192 पासून मार्केट वरती जाणार असं आपण सांगितलं होतं. बघूया आपण इथं या ठिकाणी 25,198 पर्यंत मार्केट आलं होतं आणि आपण 92ची लेवल दिली होती. म्हणजे ही लेवलसुद्धा तुम्हाला कॅच करता आली असती जर आपला व्हिडिओ तुम्ही बघितला असता तर, कारण इथं आपण ट्रेड घेतला होता आणि प्रॉफिट कमवलेलं आहे आणि इथून आपल्याला 25 पॉईंट आरामशीर टार्गेट झालं असतं. मार्केटला मुवमेंट फारशी नव्हती 30 तारखेला, कारण पूर्ण साईड वे मार्केट होतं, तरीसुद्धा आपण सगळे विद्यार्थी आपल्या प्रॉफिटमध्ये आहेत आणि दररोज असतात. तर बँक निफ्टीची लेवल आपली 30 तारखेला ॲक्टिव्ह झाली नव्हती, आपल्या लेवलपर्यंत मार्केट आलंच नव्हतं, त्यामुळं आपल्या दररोज लेवल ह्या वर्क होतात. यानंतर 2 सप्टेंबरची लेवल मार्केट कसं असेल ते आपण बघूया. पहिल्यांदा निफ्टी बघूया आपण. निफ्टीची जी लेवल आहे 2 सप्टेंबरची 22,268 मार्क करायचा आहे. 22,268 जो डे हाय आहे तोच मार्क करायचा आहे आणि त्यानंतर 25,220, 25,220 हा मार्क करायचा आहे. या दोन लेवल महत्त्वाचे आहेत उद्यासाठी, सोमवारसाठी सॉरी. आणि इथून मार्केट ट्रेंड बदलू शकतं. हा जर हाय तोडला तर मार्केट अतिशय अजून परत रॅली देणार आहे आणि 25,220 हा सपोर्ट जर तोडला तर मार्केट अजून डाऊन होऊ शकतं. त्यामुळं या दोन लेवल आपण आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचे आहेत, 25,268 आणि दुसरी लेवल आहे 25,220. यानंतर बँक निफ्टी आपण बघूया. 2 सप्टेंबरची लेवल, पहिली लेवल आहे 51,466, 51,466 आणि 51,350. 51,350 हा सपोर्ट आहे कालचा. या दोन लेवल मार्क करून घ्यायचे आहेत आणि हे दोन लेवल आपल्याला ट्रेंड दाखवतील सोमवारचा. या दोन्हीच्या दोन्ही लेवल आपण <clears throat> mark करून घ्यायचे आहेत.
51,466 आणि दुसरी लेवल आहे 51,350. या दोन्ही लेवल आपण मार्क करून घ्यायचे आहेत. परत एकदा सांगतो मी, 51,466 आणि 51,350. उद्या सोमवारी बँकेक्सची एक्सपायरी असते आणि बँकेक्सची झिरो झिरोची लेवल आपण बघायची आहे. झिरो झिरोची लेवल आहे, पहिली लेवल आहे 58,485, जो डे हाय आहे 58,485. त्यानंतर सपोर्ट आहे 58,200, 58,200चा सपोर्ट आहे, तिथं लेवल घ्यायचे आहे 58,200. या दोन लेवल उद्या सोमवारच्या झिरो झिरोसाठी आहेत, झिरो झिरोसाठी आहेत. आणि झिरो झिरो जो घ्यायचा आहे तो 25 ते 30 रुपयाच्या आसपासचा झिरो झिरोसाठी आपण कॉल किंवा पुट घ्यायचा आहे. आणि ह्या दोन लेवल तिथं आहेत. पहिली लेवल आहे 58,485 आणि दुसरी लेवल आहे 58,200. आता नेक्स्ट बॅच आपली फार उशीर आहे, 19 सप्टेंबरपासून आहे, कारण आता बॅच आपली चालू झालेली आहे. बऱ्याच लोकांच्या इन्क्वायरी होतात, कारण आपण रिझल्ट अतिशय चांगले दिलेले आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्हाला कोर्सच्या दरम्यान कोणीही तुम्हाला ट्रेडिंगला परवानगी देत नसतं. कोर्स चालू असताना तुम्हाला पैसे कमवायला कोणीही देत नसतं, पण आपला कोर्स तुम्ही शिकत असताना 7व्या दिवसापासून, 15 दिवसाचा कोर्स आहे आणि 7व्या दिवसापासून आपण कमवायला सुद्धा सुरुवात करतो. आणि बॅच संपण्यापूर्वी, कोर्स संपण्यापूर्वी तुम्ही किमान 50 ते 70% फी रिकवर करता आपला प्रत्येक विद्यार्थी. त्यामुळं तुम्ही नेक्स्ट बॅचसाठी इन्क्वायरी करू शकता. आणि इन्क्वायरी करायच्या आधी तुम्हाला जर खात्री जर पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या क्लासला व्हिजिट देऊ शकता, पण व्हिजिट देताना वर्किंग हवरमध्ये द्या की जेणेकरून तुम्हाला सगळ्यांचे प्रॉफिट पाहता येईल. 9:30 ते 10 वाजेपर्यंत यायचा प्रयत्न करा. धन्यवाद.